राज्यातील परीट धोबी समाजाला पूर्ववत अनुसूचित जातीच्या प्रवर्गात समाविष्ट करून आरक्षणाचे लाभ मिळावेत या गेल्या 50 वर्षापासून प्रलंबित प्रश्नावर ठोस भूमिका घ्या. समाजाच्या सार्वजनिक बैठकीत आम्हाला विश्वास द्या, अन्यथा राज्यातील 30 लाख परीट धोबी समाज येत्या लोकसभा निवडणुकीत मतदान प्रक्रियेपासून लांब राहून आगामी निवडणुकीवर बहिष्कार टाकण्यात येईल, असा इशारा सकल धोबी समाजाच्या बैठकीतून देण्यात आलाय. अमरावती शहरातील कठोरा नाका येथे असलेल्या संत गाडगेबाबा सभागृहात राज्यातील मराठी व समाविष्ट सर्व उपजातीच्या धोबी समाजाच्या राज्यातील सकल पदाधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक शुक्रवारी 5 एप्रिल रोजी आयोजित करण्यात आली होती. यावेळी सर्व धोबी समाज बांधवांच्या वतीने हा निर्णय घेतलाय. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी नाशिक येथील ज्येष्ठ उद्योजक राजेंद्र आहेर हे होते, तर बैठकीचे संयोजक राजाभाऊ उंबरकर, अखिल भारतीय धोबी महासंघाचे वरिष्ठ उपाध्यक्ष एकनाथराव बोरसे, ज्येष्ठ नेते मुकुंदराव पालटकर, किसनराव जोरवेकर, माजी प्रदेशाध्यक्ष विवेक ठाकरे, आरक्षण लढ्याचे गाढे अभ्यासक अनिल शिंदे, प्रकाश कंडारकर, मधुकरराव आहेर, जगन्नाथ फाले, प्राध्यापक रमेश सांबसकर यांच्यासह अनेक प्रमुख मान्यवर या बैठकीला उपस्थित होते. याप्रसंगी सकल धोबी समाजाच्या आरक्षणासाठी न्यायालयाचा दरवाजा ठोठावणारा असल्याचे या सभेत एकमताने ठरले असून अभंगपीठावरील नेत्यांनी समाजाला आरक्षण व त्याला गती देण्यासाठी सर्वांनी आपले विचार मांडले. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, अमरावती.
मी समाजाला अनेक वेळा अनेक संघटनेत मी प्रत्येक प्रत्येक नेत्यांना हात जोडून सांगितलं की बाबा हो, लढाई समाजाची आहे, समाजाच्या हक्कासाठी लढा आणि या राज्यातल्या प्रत्येक धोबी बांधवाचा तो संविधानिक हक्क आहे. प्रत्येक धोबी बांधवाचा, तो बुंदेले असेल, तो तेलुगू असेल, तो मराठी धोबी असेल, तो कनोजिया धोबी असेल, या राज्यातल्या प्रत्येक धोबी बांधवाचा तो अधिकार आहे. मग अधिकार कसा आहे? तर तो संविधानिक आहे. मग संविधानिक अधिकार जो देश संविधानावर चालतो तो आम्हाला का मिळत नाही? आम्हाला का मिळत नाही? कारण आमचा नुसता आम्हाला गृहीत धरून आमचा वापर केला जाते. 1931 मध्ये पहिला भारत अधिनियम जेव्हा आला तेव्हापासून या देशातला धोबी शेड्यूल कास्टमध्ये आहे आणि शेड्यूल कास्टमध्ये टाकण्यासाठी आर्टिकल 341 प्रमाणे अनटचेबिलिटीची ट्रीटमेंट सगळ्यात महत्त्वाची आहे. या देशामध्ये संविधानानं आरक्षण देताना दोन कंडिशन मुख्यत्वे करून पाळल्या गेल्या. या देशामध्ये ज्या जातीला पूर्वाश्रमीचे 1950च्या पहिले ज्या ज्या जातींना अस्पृश्यतेची वागणूक मिळाली त्या सर्व जाती शेड्यूल कास्टमध्ये टाकल्या होत्या.
आणि ज्या जाती आयसोलेटेड होत्या, ज्यांची स्थिर वस्ती नव्हती, ज्या आयसोलेटेड जाती होत्या त्यांना शेड्यूल ट्राईबमध्ये टाकण्यात आलेलं होतं. मग आम्ही अनटचेबल होतो याचे पुरावे आम्ही हजारो देतो आणि मला देण्याची गरज नाही. स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 पुस्तकामध्ये लिहून ठेवलेलं आहे. बाबासाहेबांचं एक पुस्तक आहे पूर्व दलित चळवळ आणि एक पुस्तक माझ्याकडे सध्याही तयार आहे, ते आहे 1947चं the untouchable. The untouchable मध्ये त्यांनी त्यावेळेस हा सेंट्रल प्रोव्हिन्सेस होता, सीपी अँड बेरारचं राज्य होतं आणि सीपी अँड बेरारच्या राज्यामधले जी सध्या मध्य प्रदेशात काही जिल्हे आहेत, जी 5 जिल्हे मध्य प्रदेशातली आहे आणि 2 जिल्हे महाराष्ट्रातले, त्याची नोंद आजही त्यामध्ये आहे. आणि मग आम्हाला ही लढाई कशी लढायची? अनेक आपल्या समाज बांधवांना शंका आहे. आपला आजचा जो मेळावा आहे हा तुमच्यासाठी आहे. ज्यांना ज्यांना या बाबतीत शंका आहे त्या सगळ्यांच्या शंकेचं निरसन करण्यासाठी आपण मान्य समाजातली जे अधिवक्ता मंडळी आहेत, जे वकील मंडळी आहेत त्यांना बोलवलेलं आहे. कारण मी जे काही बोलतो, भाषण करतो 10 वर्षापासून, ते कायद्याच्या चाकोरीत कुठे बसते, माझ्या भाषणाला अर्थ नाही, परंतु ते कायद्याच्या चाकोरीत आणि वकील मंडळीच्या टेक्निकल भाषेत ते कुठे बसते आणि आपल्याला कुठे न्याय मिळेल हे मलाही माहीत आहे. या देशामध्ये सर्वोच्च ही संसद आहे. आरक्षण देण्याचा अधिकार या देशातल्या कुठल्याही कोर्टाला नाही. मी देशातल्या म्हणतो, आरक्षण देण्याचा अधिकार या देशातल्या कुठल्याही कोर्टाला नाही. मग या देशातली कोर्ट कशासाठी आहे? तर या देशातली सर्व कोर्ट जर तुमच्यावर अन्याय झाला असेल तर तुम्हाला न्याय देण्यासाठी आहे. संसदनी कायदा पारित करावा, संसद ही कायदा निर्माण करते आणि तो कायदा जनतेमध्ये व्यवस्थित इम्प्लिमेंट होतो की नाही होत हे पाहण्याचं काम कोर्टाचं आहे. मग आम्हाला आरक्षण कोणी दिलं? आम्ही संविधानिक आरक्षण आमचं आहे हे आम्ही कशाच्या आधारावर म्हणतो? आम्हाला संविधानानं दिलेलं आहे, आम्हाला संसदनं दिलेलं आहे. कारण घटनेचा आर्टिकल 341 हे म्हणते की या देशातल्या कुठल्याही जातीला शेड्यूल कास्टमध्ये जायचं असेल किंवा त्यामधून निघायचं असेल तर घटनेच्या आर्टिकल 341 प्रमाणे संसदमध्ये अमेंडमेंट पास झाल्याशिवाय, दोन्ही सभागृहात बहुमतानं पास झाल्याशिवाय तुम्हाला काढता सुद्धा येत नाही आणि टाकता सुद्धा येत नाही. नुसतं एवढीच बाब नाही, एखाद्या शेड्यूल कास्टच्या जातीच्या नावामध्ये अनुस्वार जरी टाकायचा असेल, मात्रा जरी टाकायचा असेल, काना जरी लावायचा असेल तरी संसदची अमेंडमेंट असल्याशिवाय ते होऊ शकत नाही. आणि मग तुमच्यावर अन्याय काय झालेला आहे?
केलं ते तुम्ही 2024 ला पुन्हा सांगत जर असला तर समाज दूध खुला राहिलेला नाही. पण या सर्व आपल्या आजच्या वाटचालीमध्ये कुणाला कमी लेखणं नाही. या आजच्या आपल्या वाटचालीमध्ये कुणी जे जे कामं केलंय त्याचं निश्चितपणाने श्रेय त्याला दिलं पाहिजे. आणि ते श्रेय देत असताना इथे कुठेही गट नाही. आपण जर आजपर्यंतचा जर समाजाचा इतिहास पाहिला, बोरसे गुरुजींनी संघटनेची वाटचाल.